तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राजकीय सत्ता ही सर्वसामान्यांची गुरुकिल्ली आहे. आपल्या हक्कासाठी, आपल्या समाजाच्या प्रश्नांसाठी लढायचे असेल तर सत्ता आपल्या हातात आली पाहिजे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो, असे यांचे आवाहन रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी केले. छत्रपती संभाजीनगर शहरातील तापडिया नाट्य मंदिर येथे आयोजित रिपब्लिकन सेनेच्या निवडणूक संवाद मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्याला शहर व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या भाषणात दलित, वंचित आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर थेट भाष्य केलं. त्यांनी people's education society P E S संदर्भात बोलताना ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांसाठी उभी केली, ती लोकांचीच आहे. तिला वाऱ्यावर सोडू नका, तिचा विकास आणि पुनरुज्जीवन तुमच्या हातात असल्याचे आवाहन देखील कार्यकर्त्यांना केले. M C N news मराठीकरिता प्रवीण बुरुडे, छत्रपती संभाजीनगर.
नागरी सत्कार आणि संवाद मेळावा आयोजित करण्यात आला, काय सांगताल त्याबद्दल? पूर्ण महाराष्ट्रभरात
हा रिपब्लिकन सेनेत रिपब्लिकन सेनेतर्फे आज माझा इथे भव्य सत्कार केला. छत्रपती संभाजीनगरमधल्या आंबेडकरी जनतेचा मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर या इथं पुढील आमच्या वाटचाली त्यासाठी कार्यकर्त्यांबरोबर आमची चर्चा, संवाद आणि एकंदरीत कार्यकर्त्यांचा आपण उत्साह पाहिला असेल, प्रचंड उत्साह आहे. कार्यकर्त्यांना कुठेतरी आशा वाटायला लागली की आपण आता सत्तेमध्ये जाऊ आणि त्यामुळे अनेक वेगवेगळ्या रिपब्लिकन गटाचे मंडळी आज आमच्या या रिपब्लिकन सेनेमध्ये जुळत आहेत. त्यांना कुठेतरी सत्तेमध्ये जाण्याची आशा वाटत आहे आणि निष्क्रिय आणि निष्प्रभ झालेले आणि उद्ध्वस्त झालेले कार्यकर्ते आज परत एकदा जोमाने आंबेडकर चळवळीमध्ये अत्यंत गतिमान होत आहेत. ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि मला वाटतं यामुळं आंबेडकर चळवळसुद्धा अत्यंत गतिमान होईल ही माझी अपेक्षा आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत, छत्रपती संभाजीनगर पूर्ण महाराष्ट्रात रिपब्लिकन सेना लढणार आहे का?
आपल्याला काय
पूर्ण महाराष्ट्रभर रिपब्लिकन सेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची युती झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही एकत्र लढणार आहोत.
इतर वार्डाकडे आपण कसं पाहता, जे जे ठराविक पार्श्वभूमी आहे की काही म्हणजे वार्ड ठरलेले आहेत, शिवसेना शिंदे गट दोन गट झाले, त्यानंतर एम I am हा पक्ष आहे, इतरही काँग्रेस एन सी पी आहे, अशामध्ये आपण ह्यावेळेस निवडणूक लढताय तर त्या चॅलेंजेसला आपण कसं पाहताय की आपण कसं टॅकल करणार आहे?
आज या इथे आमच्याबरोबर अत्यंत चांगल्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज, त्याचबरोबर आमच्याबरोबर इथे असणारा ख्रिश्चन समाज आणि एकंदरीत एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते अत्यंत प्रामाणिकपणे आमच्याबरोबर उभे राहतील आणि त्यामुळे आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता यावेळेस सत्तेवर या छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्याशिवाय राहत नाही.
मतं वळवण्याकरता आपल्याकडे काय खास स्ट्रॅटेजी असणार आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
आजपर्यंत या छत्रपती संभाजीनगरचा मी नेहमी येतो तेव्हा माझा एक मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे सहा दिवसातून इथे एकदा पाणी येतं. आमचं आश्वासन असेल की आम्हाला सत्ता द्या, आम्ही इथे पाण्याचा प्रश्न म्हणजे दररोज किमान एक दोन तास तरी या औरंगाबादच्या जनतेला पाणी देऊ, हे मी इथे जाहीर आव्हान देतो. आणि याचं कारण असं आहे, म्हणजे हे मी नुसतंच बोलत नाही, मी एकदा लातूरला गेलो होतो जेव्हा विलासराव देशमुख त्यावेळेचे मुख्यमंत्री होते आणि ती मी आव्हान केलं की यांना जर देशमुखांना तिथं पाणी देता येत नसेल तर आम्हाला सांगा, कारण महाराष्ट्रामध्ये एवढा प्रचंड पाऊस पडतो, त्याच्यातला अर्धा पावसाचं पाणी हे कोकणामधून समुद्राला मिळतं. त्याच पाण्यावरती पश्चिम महाराष्ट्र जर समृद्ध होऊ शकतो तर तेच पाणी इथं वळवलं तर या मराठवाड्याची इंच न इंच भूमी आपण ओली करू शकतो. आणि मग या इकडच्या शेतकऱ्यांचा दुष्काळ असेल किंवा या इथे प्रश्न पिण्याचा प्रश्न असेल पाण्याचा, तो सुटू शकतो, अशी आमची हे. त्यासाठी आमच्याकडे एक कटिबद्ध कार्यक्रम आहे. अर्थात जनतेने आम्हाला निवडून द्या, आम्ही ह्या जनतेला पाणी मुक्त म्हणजे पाण्याच्या समस्येतून मुक्त करू एवढं आश्वासन देतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जे अतिक्रमणाचा जो विळखा चालू आहे, अडकलेले लोक, मागासवर्गीयांचे घरं उद्ध्वस्त होत आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
एक फोटो काढूया. तर म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आहे की मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने एस आर ए स्कीम राबवल्या तशाच पद्धतीच्या एस आर ए स्कीम या इथे मा-, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ह्या राबवल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे असे रस्त्यामध्ये येणारे जे काही घरं वगैरे असतील आणि जे अनेक वर्षापासून आहेत त्यांना मुंबईमध्ये पी ए पी म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणून त्यांना वेगवेगळे घरं दिली जातात, त्या पद्धतीचं काही न देता इथे उद्ध्वस्त केले जातात. त्यामुळे ह्या लोकांना सुद्धा मी आश्वासन देतो की आम्ही जर सत्तेवर आलो या छत्रपती संभाजीनगरमध्ये तर कोणालाही इथे म्हणजे घरापासून वंचित नाही. ज्यांची घरं रस्त्यामध्ये आणि इतर ठिकाणी येत असतील त्यांना दुसरी घरं ज्या पद्धतीने मुंबईत दिली जातात त्याच पद्धतीने आम्ही देऊ, असं इथे आश्वासन आपल्या चॅनलच्या वतीने देतो.
सर, जातीपातीचं राजकारण हा खूप मोठा विषय आहे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये.
फोटो काढूया.
मुस्लिम मतं मुस्लिमच उमेदवाराला जातात आणि हिंदू मतं हिंदू उमेदवाराला जातात. विकासाचं राजकारण करणाऱ्या चांगल्या लोकांना इथं संधी भेटत नाही, परंतु हे मोठं आव्हान आहे. तर या आव्हानाकरता आपण कसं पाहणार या आव्हानाला?
मी तुम्हाला तेच सांगितलं की आज जे आम्ही पाण्याचा प्रश्न आणि लोकांचे जे काही घरं आज इथे उद्ध्वस्त केली जातात त्या लोकांना आम्ही जाऊन सांगणार आहोत, जातीपातीच्या पलीकडे तुम्ही हे करा, मतदान करा. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या संविधानात दिलेले हक्क आहेत, अन्न वस्त्र निवारा, त्यासाठी एकत्र या. बाबासाहेबांची स्व स्वप्न होतं की या देशातला हॅवनॉट्स म्हणजे सत्ता संपत्तीपासून वंचित असलेला माणूस एकत्र येऊन त्याने सत्ता घ्यावी. तो प्रयोग संभाजीनगरमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही आमची, आणि मला वाटतं की छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकांनी अनेक वर्ष जातीपातीचं राजकारण केलं, यावेळेस ते विचारांचं राजकारण करतील अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद. काय सांगाल
खरं तर आपण बघितलं या देशामध्ये आर एस एस प्रणित भाजप सरकार पूर्णपणे नंगानाच करतंय, हुकुमशाही करतंय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी बाबासाहेबांनी ज्या संस्था स्थापन केलेल्या आहेत ते आपण बघितलं, पी एस असेल, हिंदू मिलचं स्मारक असेल, हिंदू मिलचं स्मारक हे साहेबांच्या प्रयत्नातून आणि कष्टातून आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करून आज पूर्णत्वाकडे आहे. पण पी एस ची जर परिस्थिती बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांनी पी एस ला पाचशे कोटी रुपये मिळवून घेतले आणि पी एस चा पूर्ण चेहरा मोहरा मोहरा जर बदलत असेल तर त्याचं एकमेव कारण फक्त आनंदराज आंबेडकर साहेब. आणि म्हणून आज आपण तापडिया नाट्यगृहामध्ये रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार केलेला आहे.
आज मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जुळत आहेत, याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर ही एक आनंदाची बाब आहे, कारण आनंदराज आंबेडकर साहेब जी आहे तर अठरा पगड जातीला न्याय देणारं नेतृत्व आहे. म्हणून मुस्लिम असेल, कुणबी असेल, येऊन मराठा बांधव असेल, विविध जाती धर्माचे लोक आपण बघितलं बंजारा समाजाची इतर मंडळी देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करू केलेला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन होत आहे महाराष्ट्रात, तर आपल्या शहरामधून काय असेल भूमिका पक्षाची?
रिपब्लिकन सेनेचे देखील उमेदवार आपण महानगरपालिकामध्ये, स्थानिक स्वराज्याच्या संस्थेमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उभा करणार आहोत.
आनंदराज आंबेडकर साहेब यांचा आज जो नागरी सत्कार केला, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे त्याच्या अनुषंगाने हा संवाद मेळावा होता का आज?
मेळाव्यासाठी कुठून कुठून आले होते?
नक्कीच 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 येणाऱ्या कार्यकाळामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्या युतीत लढवायच्या आहे, हे तर युती झालेलीच आहे, परंतु खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या भावना जाणून त्यांनी या माध्यमातून घेतलेल्या आहे. आजच्या संवादात
आजच्या मेळाव्यात कुठून कुठून कार्यकर्ते आले होते?
जवळपास शहर जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक तालुक्यातून कार्यकर्ते आले, परंतु विशेष राज्यभर आणि खास करून मराठवाड्यातून देखील रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आलेले आहेत मोठ्या प्रमाणात.
किती वार्डातून किती वार्डातून आपण किती उमेदवार देणार आहात?
आज या संवाद.
प्रभाग
खरं तर ज्या ठिकाणी राखीव जागा आहे त्या ठिकाणी रिपब्लिकन सेना प्रामुख्यानं दावा करणार आहे, परंतु याही पुढे जाऊन ज्या ठिकाणी जसे की आधार समाज ती सुद्धा साहेबांकडे तिकिटाची मागणी मोठ्या प्रमाणात करते. ज्या ठिकाणी जे चेहरे काम करतायत सातत्यानं जनतेमध्ये जाऊन, तर त्या ठिकाणी सुद्धा ते आनंद साहेब विचार करणार देणार.
आपले नाव सांगा.
मी रिपब्लिकन सेनेचा जिल्हा प्रमुख काकासाहेब गायकवाड, पश्चिम विभाग.
साहेबाचा मोठा नागरिक सत्कार करण्यात आला भव्य, याबद्दल काय सांगाल सर?
माननीय सरसरांनी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जेव्हापासून पी एस सोसायटीसाठी पाचशे करोड रुपये दिले, मंजूर केले शासनाकडून, मजबूर केले शासनाला. तसंच फेलोशिप मिळवून दिली विद्यार्थ्यांसाठी नऊशे बार्टीची. त्यानंतर रमाईचे जे स्मारक आहे कोकणातलं, त्याच्यासाठी सव्वीस कोटी मंजूर केले. अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी ज्या समाजाच्या प्रतिष्ठेच्या आहे आणि हिंदू मिल स्मारक जे जागतिक दर्जाचं आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून संपूर्ण समाज सगळ्या लक्षात येत आहे की कोण काम करतंय. जर आज साहेबांकडे कुठलेही पद, संवैधानिक पद नसताना जर एवढं करू शकता, तर हा माणूस जर खुर्चीवर बसला तर काय होईल. म्हणून ख्रिस्ती समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल आणि अनेक मराठा समाज सुद्धा आनंदराज साहेबांच्या पाठीशी उभे राहतोय आणि सगळ्या समूहामध्ये आनंदराज साहेब एक आता पॉप्युलर फिगर म्हणून या राज्यात उभे राहतात.
सर, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत, त्या मा- पार्श्वभूमीवर आजचा हे समजावं का मेळावा?
समाज मेळावा.
असं आपण म्हणू शकतो संवाद मेळावा, कारण कार्यकर्त्याला प्रेरणा मिळते आनंदराज साहेब भेटल्यानंतर, काही गुरुमंत्र मिळतात. साहेब सकाळपासून आले होते. कार्यक्रमाच्या अगोदर प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी काय केलं पाहिजे आणि काय करू नये इलेक्शनच्या काळामध्ये याच्यावर प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं फेस टू फेस म्हणून मार्गदर्शन केलं आणि सगळ्यांना एक पॉवर दिली की कशा पद्धतीने तुम्ही राज्यात आपली सत्तेचं दार उघडू शकतात. आणि त्यानुसार आज कार्यकर्ते ज्यावेळेस घरी जातील तर ते चार्ज होऊन गेलेले, फुल शंभर टक्के त्यांची बॅटरी चार्ज करून दिली साहेबांनी.
आज पक्षाकडे मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश घेण्यात आला, याकडे तुम्ही कसं बघता कार्यकर्त्याचा?
आनंदराज साहेब बाबासाहेबांचे नातू म्हणून ह्या राज्यात नाही तर देशात प्रसिद्ध आहेत. त्यांचा रिस्पेक्ट तसा ऑलरेडी होता. मात्र पहिल्यांदा कुठला तरी नेता स्वतःचा पद न घेता एखाद्या पदाधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्यासाठी आपल्या कार्यकर्त्याला हातात सतत झेंडा नको, सतत सतरंजा वाटायचं काम नको, तर तो सत्तेच्या खुर्चीवर बसला पाहिजे, जिल्हा परिषद अध्यक्ष झाला पाहिजे, पंचायत समिती मेंबर झाला पाहिजे, सभापती झाला पाहिजे, महापौर झाला पाहिजे. यासाठी काम करणारा राज्यातील पहिला किंबहुना देशातील पहिला हा नेता आहे. म्हणून सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आता माननीय आनंदराज साहेबाकडे एकजुटीनं आणि प्रेमानं स्वयंस्फूर्तीने येत आहेत आणि त्यांच्यासोबत त्याच्या इतर पार्टीच्या लोकांनाही सांगताय की आता चला निळ्या निशाणाखाली एक होऊया, हा संदेश राज्यभर चालला.
धन्यवाद.